नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 25 फेब्रुवारी 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाले, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती बार्शी वैराग या ठिकाणी आवक आलेली होती 49 क्विंटलची, कमीत कमी दर 7,000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे बार्शी वैराग या ठिकाणी 7,251 रुपये आणि सर्वसाधारण दर 7,100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पुसद, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती 421 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 6,900 रुपये, जास्तीत जास्त दर 7,290 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7,125 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर 7,100 आणि सर्वसाधारण दर निघालेले आहे 6,800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, तूरलाल, आवक आलेली होती 3,200 क्विंटलची, कमीत कमी दर 6,725 रुपये, जास्तीत जास्त दर 7,520 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7,235 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, तूर गज्जर, आवक आलेली होती 301 क्विंटलची, कमीत कमी दर 7,100 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7,630 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7,550 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर काळी, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,350 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 10,600 रुपये काळ्या तुरीला बाजारभाव मिळालेले आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर, तूर लाल, आवक 31 क्विंटल, कमीत कमी दर 6,850 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7,500 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7,300 रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना, तूर लाल, आवक 282 क्विंटलची, कमीत कमी दर 6,850 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7,350 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7,200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती 7,653 क्विंटल, कमीत कमी दर 7,100 रुपये, जास्तीत जास्त दर 7,429 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7,264 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो या ठिकाणी जळगाव, कमीत कमी दर 5,800 रुपये, जास्तीत जास्त दर 7,095 रुपये आणि सर्वसाधारण दर 6,725 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, तूर लाल, आवक आलेली होती 720 क्विंटलची, कमीत कमी दर 6,361 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे 6,800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7,471 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मालेगाव, तूर लाल आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 6901 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6851 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे. तूर लाल आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 4005 रुपये, सर्वसाधारण दर 6475 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक तुरीला बाजारभाव मिळालेले असून या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव 8020 रुपये प्रति क्विंटलपर्यंत नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेले असून कमीत कमी दर होते 7550 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7854 रुपये. आवक होती 700 क्विंटलची. त्यानंतर पुढील जिल्हा आहे वाशिम. तूर लाल 1800 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6740 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती चाळीसगाव. तूर लाल आवक 350 क्विंटल, कमीत कमी दर 5600 रुपये, जास्तीत जास्त दर 6811 रुपये, तर सर्वसाधारण दर 6670 रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका. तूर लाल आवक आलेली होती 57 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर बाजार समिती जिंतूर. तूर लाल आवक 108 क्विंटल, कमीत कमी दर 6905 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर 7470 रुपये, कमीत कमी दर 6785 रुपये, तर सर्वसाधारण तुरीत बाजारभाव 7130 रुपये. आवक होती 1000 क्विंटलची. त्यानंतर पुढील तालुका रावेर. 14 क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर 7350, कमीत कमी दर 6650, तर सर्वसाधारण दर 7140. त्यानंतर बाजार समिती परतूर. या ठिकाणी देखील 14 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7170 रुपये, कमीत कमी दर 7080 रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 7110 रुपये. त्यानंतर गंगाखेड 12 क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर 7025, कमीत कमी दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर मेहकर आवक आलेली होती 970 क्विंटलची, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी मिळालेले आहे 7355 रुपये, कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव मेहकर या ठिकाणी 7100 रुपयापर्यंत मिळालेले असून त्यानंतर पुढील बाजार समिती नांदगाव. तूर लाल आवक 183 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, कमीत कमी दर 2500 रुपये, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे किनवट. 56 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6825 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव किनवट या ठिकाणी 7050, तर सर्वसाधारण दर 6950. त्यानंतर तुळजापूर बाजार समिती, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त लाल तुरीला बाजारभाव 7351 रुपये, तर सर्वसाधारण दर मित्रांनो 7300 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव, जिल्हा आहे वर्धा.
लाल तुरीची 200 क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर ६५२० रुपये, सर्वसाधारण दर ७२००, तर जास्तीत जास्त दर ७४००. त्यानंतर सिंधी 50 क्विंटल आवक, जास्तीत जास्त दर ७३००, कमीत कमी दर ६५५०, तर सर्वसाधारण दर ७,००० रुपये. त्यानंतर सिंधी सेलू 450 क्विंटल आवक, कमीत कमी दर ६८५०, जास्तीत जास्त दर ७३००, तर सर्वसाधारण दर ७२०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. तूर लोकल आवक आलेली होती १०५० क्विंटलची, कमीत कमी दर २६७५ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी मित्रांनो ६८०० रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ६१९० रुपये. त्यानंतर घाटंजी जिल्हा यवतमाळ तूर लोकल आवक आलेली होती 600 क्विंटलची, जास्तीत जास्त दर ७४०० रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी ७,००० रुपये, तर कमीत कमी दर ६७०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर जिल्ह्यामधील काटोल. आवक आलेली होती 445 क्विंटलची, कमीत कमी दर ६३०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,०५१ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ६८५० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी. आवक आलेली होती 2300 क्विंटलची, कमीत कमी दर ६२०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,७३० रुपये, तर सर्वसाधारण दर ७,७०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती पांढऱ्या तुरीची या ठिकाणी 64 क्विंटलची, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी ७,४४० रुपये, तर सर्वसाधारण दर ७,१२० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड. तूर पांढरी आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७,३२६ रुपये, तर सर्वसाधारण दर ७,१४९ रुपये. त्यानंतर जामखेड तूर पांढरी आवक आलेली होती 50 क्विंटल, कमीत कमी दर ७,१०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३५० रुपये, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी ७,१९० रुपये. त्यानंतर बाजार समिती शेवगाव बोधेगाव तूर पांढरी आवक 33 क्विंटल, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी ७,१००, सर्वसाधारण दर ७,२००, तर जास्तीत जास्त दर ७,३००. त्यानंतर शेवगाव तूर पांढरी आवक 192 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे ७,१०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२५० रुपये, तर सर्वसाधारण दर ७,१२० रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा तूर पांढरी कमीत कमी दर ६,५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,१०१ रुपये, तर सर्वसाधारण दर ६,८०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कर्जत जिल्हा अहमदनगर. आवक पांढऱ्या तुरीची 633 क्विंटलची, कमीत कमी दर ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,३२० रुपये, तर सर्वसाधारण दर ७,२०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी. आवक आलेली होती 131 क्विंटलची, कमीत कमी दर ५,९०० रुपये, जास्तीत जास्त दर ६,९८० रुपये, तर सर्वसाधारण दर ६,७०० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सोनपेठ तूर पांढरी आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर ६६०१ रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सोनपेठ या ठिकाणी ७०३० रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तुरीला बाजारभाव ६९४० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर ७,००० रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी ७,१०० रुपये, तर जास्तीत जास्त दर ७,३९१ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीच्या बाजारभावात काही प्रमाणात सुधारणा बघायला मिळत असून येत्या 1 ते 1.5 महिन्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात आणखी सुधारणा होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, आपल्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.